घ्यायच्या. आपण आपल्या मतावरती ठाम असलं पाहिजे. मराठा समाजाने ओबीसी उमेदवाराला मतदान दिलं नाही काही फरक पडत नाही, किंवा ओबीसी उमेदवारांनी मराठा मत उमेदवाराला मतदान दिलं नाही काही फरक पडत नाही. एक कोणतरी जिंकणारच आहे ना, एक कोणतरी जिंकणारच आहे आणि तो उद्याची पाच वर्षे राज्य करणार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या मताशी ठाम राहा. राजकीय भांडण हे राजकीय भांडण असलं पाहिजे, ते सामाजिक भांडण होता कामा नये याची असणारी दक्षता घेतली. मित्रो, मी इथल्या असणाऱ्या मराठा समाजाला सांगणार आहे, गेल्या सत्तर वर्षामध्ये दलितांनी तरी आंदोलनं केली, भटक्यांनी आंदोलनं केली, आदिवासींनी आंदोलनं केली, पाटलाच्या विरोधात आवाज उठवला, सगळंच उठवला, नाही असं नाही. पण ओबीसीने आवाज उठवला का कधी? कधीच उठवला नाही. तो आपला व्यवसाय ना आपला त्या ठिकाणी. खऱ्या अर्थाने जरांगे पाटील यांच्या बरोबर असणारा जो मराठा आहे त्याला मी रयतेतला मराठा म्हणतो, गरीब मराठा असं म्हणतो. त्याला न्याय कोणी दिला नाही, त्याला न्याय कोणी दिला नाही तर त्याला असणारा न्याय हा निजामी मराठ्यांनी दिला नाही, श्रीमंत मराठ्यांनी दिला नाही, हे आपण लक्षात घ्या. निजामी मराठ्यांनी गरीब मराठ्यांनी त्याला न्याय दिला नाही, का का सत्ता त्यांच्याकडेच होती, पूर्ण मराठा समाजाकडे सत्ता नव्हती. लोक म्हणतात मराठा समाजाकडे सत्ता होती, मी म्हणतो चूक, शंभर टक्के चूक. महाराष्ट्राची सत्ता गेले कैक वर्ष ही मराठा समाजाच्या नावाखाली फक्त एकशे एकोणसत्तर कुटुंबांच्या हातामध्ये आहे. तुम्ही बँकेचा चेअरमन काढा, तुम्ही जिल्हा परिषदेचा चेअरमन काढा, विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन काढा, तुम्ही आमदार घ्या किंवा खासदार घ्या किंवा तुमच्या जिल्ह्यामधलंच घ्या, हे एकमेकांचे नातेवाईक त्या ठिकाणी जवळचे नातेवाईक.